केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हप्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बी पी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद जा, जा, आणि ज्या बारामतीच्या खासदार आहेत सत्या सुरे यांची आपली वैयक्तिक बैठक झाली काय यामध्ये तोडगा निघाला काय त्या बैठकीमध्ये ठरलं नाही ना ह्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत ह्या गावातले ग्रामस्थ आणि आंदोलक हे आज भेटायला आले होते त्यामध्ये आमची जी काही चर्चा झाली त्यामध्ये आम्ही जी कायदेशीर बाजू आहे ती त्यांना समजून सांगितली त्यासोबतच अनेक प्रकारच्या त्यांच्या मनामध्ये अफवा होत्या किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्यांना समजून घ्यायच्या होत्या त्याबद्दल आम्ही त्यांना वस्तुस्थितीदर्शक जी, जी काही परिस्थिती आहे ती आम्ही त्यांना कळवली ते त्या परिस्थितीची जाण त्या सगळ्यांना करून दिलेली आहे नाही ना आम्ही ना, जे आहे त्यांना हेच सांगितलं आहे की आपण जे आहे पोलीस प्रशासनासोबत प्रशासनासोबत जे आहे ते योग्य तो संवाद ठेवा कुठल्याही प्रकारच्या अफवांना आपण बळी पडू नका अशा संदर्भाची विनंती आम्ही ह्या सगळ्या शिष्टमंडळाला केलेली आहे ह्याच्यामध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याबद्दलची माहिती सुद्धा जी वस्तुस्थितीदर्शक माहिती आहे ती आम्ही त्यांना दिलेली आहे तीजा तीजा ते एफ आय मध्ये ऑलरेडी आहे त्याच्याबद्दलचीच माहिती आम्ही त्यांना आपण आपण जर बघाल तर त्याच्यामध्ये ह्या ज्या घटना आहेत त्या वेगवेगळ्या घटना आहेत दोन व्यक्तींनी एक बैलगाडी जी आहे त्याच्यात पटाचे जे बैल होते शर्यतीचे बैल होते ती बैलांची बैलगाडी बाईल ही काही महिलांच्या अंगावरती घातली त्यामध्ये तीन महिला जखमी झाल्या त्या अनुषंगाने घटना आहे सो हीच माहिती आम्ही आंदोलकांना आणि त्या शिष्टमंडळाला सुद्धा दिलेली आहे आणि आपल्या निमित्ताना हे सुद्धा मला सांगायचं आहे की अशा प्रकारच्या ज्या तीनशे सात तीनशे सातच्या ज्या अफवा आहेत ते तसं नसून त्या बैलगाडा चालवणारे जी दोन व्यक्ती होते त्यांच्यावर तो गुन्हा नोंदवलेला हो आहे आणि ज्यामध्ये तीन महिला ह्या गंभीररित्या जखमी आहेत त्या संदर्भातले व्हिडिओ फुटेज ते सुद्धा आपण प्रसार माध्यमांनी सगळ्यांना दाखवलेले आहे सर मंत्री चंद्रशेखर तीन व्हिडिओ आहे प्रत्यक्ष केली त्यांची गुन्हा आम्ही मागली जात नाही परंतु मागे मी ह्याच्याबद्दल फक्त एवढंच सांगू शकेल की जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे आणि जी वस्तुस्थितीदर्शक गोष्टी आहेत ज्या फॅक्च्युअल पोझिशन आहेत त्याप्रमाणेच आम्ही कारवाई करणार ठीक आहे थँक्यू <laughs>